नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कृषी विद्यापीठ पदभरती प्रक्रिया आणि रिक्त जागा याबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन घेणार आहोत. तर महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठ, राहुरी विद्यापीठ, अकोला विद्यापीठ, दापोली आणि परभणी विद्यापीठ यामध्ये कोणकोणत्या पदाच्या किती जागा रिकाम्या आहेत आणि त्यांची प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाणार आहे याबद्दल आज आपण सविस्तर माहिती या ठिकाणी घेणार आहोत. आत्ताच झालेल्या मीटिंगमध्ये महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद म्हणजे एम सी आर ने जी मीटिंग घेतलेली होती नऊ जुलै दोन हजार चोवीस, त्यामध्ये माननीय मंत्री कृषी तथा माननीय अध्यक्ष कृषी परिषद यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग झालेली होती. ती एकशे सोळावी बैठक होती. त्यामध्ये वेगवेगळे काही निर्णय घेण्यात आले धनंजय मुंडे माननीय कृषी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली. तर त्याबद्दल पण आपण यामध्ये पूर्णपणे माहिती घेणार आहोत. या बैठकीसाठी शासनाचे सर्व अधिकारी तसेच प्रतिनिधी व कृषी परिषद सदस्य, कृषी विद्यापीठातील आणि कृषी परिषदेतील अधिकाऱ्यांची यादीसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या मीटिंगमध्ये जो मुख्य विषय होता त्यामध्ये काय होतं तर कृषी परिषदेच्या मागील एकशे पंधरावी जी बैठक झाली त्याला मान्यता देणं यामध्ये झालेलं आहे. त्यानंतर याच बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, that is राज्यातील चारही कृषी विद्यापीठामधील शिक्षकेतर तांत्रिक पदाच्या शैक्षणिक अर्हतेबद्दल त्यांनी निश्चितता केलेली आहे. म्हणजेच कोणते, जे की एस आर ए असेल, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे जे आर ए असेल आणि कृषी सहाय्यक असेल, ॲग्रिकल्चर असिस्टंट. याचबरोबर काही इतर पदं पण आहेत त्यांच्याबद्दल पण यांनी या मीटिंगमध्ये उल्लेख केलेला आहे. तर या मीटिंगमध्ये कृषी विद्यापीठे नियम एकोणीसशे नव्वद जो आहे त्याच्या अंतर्गत कृषी विद्यापीठामधील जे शिक्षकेतर पदांची शैक्षणिक अर्हता आहे ते निश्चित करण्यात आलेली आहे. तर ते कशा पद्धतीने केलेले आहे ते आपण पुढे बघणार आहोत. ते चारही विद्यापीठामध्ये जे महाराष्ट्रातले चारही कृषी विद्यापीठ आहेत त्यांच्या अंतर्गत ही बैठक घेण्यात आलेली आहे. आता ही पात्रता काय त्यांनी ठरवलेली आहे, ज्याला आपण एलिजिबिलिटी असं म्हणतो. जे असिस्टंट प्रोफेसर असेल, सहाय्यक प्राध्यापक, हे अगोदरच पात्रता बनवलेली आहे. P H D, M S C agri, P H D किंवा एम एस सी ॲग्री पाहिजे. जर पी एच डी असेल तर नेटचे काही क्रायटेरिया फुलफिल असलाच पाहिजे असं नाही आहे. जर एम एस सी ॲग्री असेल तर प्लस नेट तुम्हाला गरजेचे आहे. विथ रिस्पेक्टिव्ह सब्जेक्टमध्ये तुमचे M S C with A P I index plus biodata, आपण त्याला ए पी I index म्हणतो. तर एवढी पात्रता असणं गरजेचं आहे आपल्या असिस्टंट प्रोफेसर म्हणजे सहाय्यक प्राध्यापक निवडीसाठी. तर हे गट अ श्रेणीमध्ये येत असतं, लक्षात ठेवा, क्लास वन म्हणतो आपण त्याला. नंतर जे आहे ते वरिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे सिनियर रिसर्च असिस्टंट म्हणजे एस आर ए. तर त्याच्यासाठी M S C from respective subject, जे की समजा तुम्ही पदव्युत्तर पदवी संबंधित विषयामध्ये घेणं गरजेचं आहे. सपोज तुम्ही कृषी विद्या या विभागात म्हणजेच ॲग्रोनॉमी, तर कृषी विद्या म्हणतो आपण, या विभागात जर तुम्हाला एस आर ए व्हायचं असेल तर तुमची एम एस सी जी असेल ही पण ॲग्रोनॉमी मध्येच होणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तर हे झालं एस आर एच्या रिलेटेड. नंतर सपोज तुम्हाला एक्सटेन्शनमध्ये असेल तर एम एस सी एक्सटेन्शनमध्ये पाहिजे. जी पी बीला जर तुम्हाला एस आर ए व्हायचं असेल तर प्लांट फिजिओलॉजी, सीड टेक्नॉलॉजी असेल, प्लांट ब्रिडिंग आहे त्याच्यामधली एम एस सी चालते तुमची, त्याचबरोबर प्लांट फिजिओलॉजी आणि सीड टेक्नॉलॉजी एटसेट्रा. तर हे जी पी बीच्या रिलेटेड झालं. आता ज्युनियर रिसर्च असिस्टंट म्हणजे कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणतो आपण, यासाठी डिग्री फ्रॉम रिस्पेक्टिव्ह डिसिप्लिन म्हणजे जर तुम्हाला ॲग्रिकल्चरमध्ये जे आर ए व्हायचं असेल, that is कनिष्ठ संशोधन सहाय्यक, तर तुम्हाला बी एस सी ॲग्रिकल्चर ही डिग्री असणं गरजेचं आहे. बी एस सी ॲग्री. जर समजा तुम्हाला बी टेकमध्ये व्हायचं असेल एस आर ए ॲग्री बी टेकमध्ये, तर तुमची जी डिग्री असेल ती बी टेक इंजिनिअरिंग ॲग्रिकल्चर पाहिजे, लक्षात ठेवा. सेम हॉर्टिकल्चरला पण. आणि शेवटी जे आहे ते ॲग्रिकल्चर असिस्टंट, कृषी सहाय्यक म्हणतो, याला जे मिनिमम क्वालिफिकेशन आहे ॲग्रिकल्चर डिप्लोमा, पदविका व आपण म्हणतो त्याला पदविका, कृषी पदविका असणं गरजेचं आहे. तर हे याची पात्रता होती. तर कमीत कमी मिनिमम ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहे, जास्तीत जास्त तुमची पीएच डी सुद्धा तिथं चालू शकते. तर यामध्ये बघा असिस्टंट प्रोफेसर गट अ श्रेणीमध्ये येतं, गट ब श्रेणीमध्ये वरिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे एस आर ए येत असतं. कनिष्ठ जे जे आर ए आहे ते गट क मध्ये येतं म्हणजे क्लास थ्री, आणि एस आर ए सुद्धा कृषी सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट हे सुद्धा गट क मध्येच येतं. तर अशा पद्धतीनं यामध्ये गट आपल्याला पाहायला भेटतात. तर ही एक पात्रता होती, इतकीशी पात्रता गरजेची आहे. आता निवड प्रक्रिया कशी होणार, तर निवड प्रक्रिया सिलेक्शन प्रोसेस म्हणतो आपण त्याला. जर असिस्टंट प्रोफेसर असेल, सहाय्यक प्राध्यापक, त्यासाठी ए पी I index, त्याचे मार्क असतील जवळपास पन्नास टक्के, पन्नास मार्कमध्ये ते असतात. ते ए पी I index, तो बायोडाटा प्लस इंटरव्ह्यू हे असिस्टंट प्रोफेसरसाठी आहे गट अ श्रेणीसाठी. एस आर एसाठी काय आहे, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, रिस्पेक्टिव्ह सब्जेक्टमध्ये एम एस सी आपण बघितली, मास्टर ऑफ सायन्स, प्लस त्यामध्ये तुम्हाला रिटन एक्झाम होणार. आता साधारणतः मिळालेल्या माहितीनुसार अकोला विद्यापीठाची एक्झाम असेल ती I B P S अंतर्गत होणार आहे. I B P S J संस्था आहे ती कंडक्ट करणार आहे. त्यानंतर जे आर ए असेल त्याला पण रिटन एक्झाम प्लस तुमचे बी एस सी ॲग्री किंवा B S C B Tech sorry B S C agri, B S C horti किंवा बी टेक असणं गरजेचं आहे. नंतर ॲग्रिकल्चर असिस्टंट त्यासाठी सुद्धा एक्झाम होणार आहे. त्याला तुम्हाला डिप्लोमा मिनिमम क्रायटेरिया आहे, ॲग्रिकल्चर डिप्लोमा असणं गरजेचं आहे. तर आता ह्या एक्झाम कशी होईल, याचा सिलेबस काय असेल, त्यावरती एक आपण डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण निवड प्रक्रिया पूर्णपणे कशा पद्धतीने होत असते हे समजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता कोणत्या विद्यापीठामध्ये किती जागा आहेत, आता महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचा जर विचार केला आपण तर डिटेल आपण बघूया. यामध्ये जे रिक्रुटमेंट आहे ती सरळ सेवा मार्फत होत असते. पदोन्नती म्हणजेच आपण त्याला प्रमोशन म्हणत असतो. प्रमोशन जे पद भरतात ते पदोन्नती आणि एकूण पद. तर मंजूर पद बघा राहुरी विद्यापीठामध्ये किती आहेत. सहाय्यक प्राध्यापक म्हणजे असिस्टंट प्रोफेसरचे दोनशे चौऱ्याण्णव पद सरळ सेवेतून भरतात आणि प्रमोशन दोनशे तेवीस, असे एकूण दोन पाचशे सतरा पद हे मंजूर आहेत. मग आता सध्या भरलेली पदं किती आहेत, त्यापैकी एकशे सहा पदं सरळ सेवेतून भरलेली आहेत, म्हणजे एकशे अठ्ठ्याऐंशी पदं हे असिस्टंट प्रोफेसरचे सध्या अवेलेबल आहेत किंवा रिकामे आहेत. मग त्यातले प्रमोशन मधून एकशे सव्वीस जाणार आहेत दोनशे तेवीस पैकी. आता त्यामध्ये पण प्रमोशनच्या सत्त्याण्णव जागा बाकी आहेत. तर आता आपण प्रमोशनचा विचार न करता जे सरळ सेवेतून भरणार आहेत त्यावरती आपण फोकस करूया. प्रमोशनचं जे असेल त्यावरती आपण आपण या लेक्चरमध्ये विचार करायला नको. जवळपास जर आपण पाहिलं एकूण दोनशे पंच्याऐंशी जागा, त्यापैकी एकशे अठ्ठ्याऐंशी जागा असिस्टंट प्रोफेसरच्या सरळ सेवेतून भरणार आहेत, हे महत्वाचं आहे. म्हणजे जवळपास पदांची जर टक्केवारी बघितली रिक्त तर पंचावन्न टक्के सहाय्यक प्राध्यापक गट श्रेणीचे पद रिकामे आहेत राहुरी विद्यापीठामध्ये. नंतर आहे एस आर ए, वरिष्ठ संशोधन सहाय्यक एस आर ए, याला एम एस सी लागते. यामध्ये शहाऐंशी पद हे सरळ सेवेतून म्हणजे एक्झाम थ्रू भरले जाणार आहेत. प्रमोशनना चौ चौसष्ट पद असे एकूण एकशे पन्नास पदं आहेत. तर सरळ सेवेमधली मंजूर पदं शहाऐंशी होते, तर भरली जा भरलेली पदं सातच भरलेली आहेत. तर रिक्त पदे बघा एकोणऐंशी रिक्त पद आहेत याच्यामध्ये. आणि पदोन्नती म्हणजे जे आहे आपण प्रो प्रमोशन म्हणतो त्याची सत्तेचाळीस पदं आहेत भरलेली. आता रिक्त सतरा आहेत, तर साधारणतः एकूण शहाण्णव पदं हे रिकामे आहेत. तर त्यापैकी आपण विचार करायचा तो एकोणऐंशी पदांचा. म्हणजे बघा आपल्याला जे रिक्त पद आहेत त्यावरती फोकस करायचा आहे, जे की एक्झाम थ्रू भरली जाणार आहेत. त्यानंतर कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे J R A junior research assistant गट क, त्याचे जवळपास एकशे पासष्ट पद आहेत एम पी के व्हीच्या अंडर. त्यामधले प्रमोशनला त्रेचाळीस एक्स्ट्रा पदं आहेत, असे एकूण दोनशे आठ पदं आहेत. आता सरळ सेवेतून भरलेली एक्केचाळीस पदं आहेत, प्रमोशनची काही भरलेली नाहीत पदं, असे एकूण एक्केचाळीस पदं हे भरलेले आहेत. आता रिकामी पदं आपल्याला महत्त्वाचे आहेत. एकशे चोवीस जे काही जे आर ए आहेत आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये भरायचे आहेत, ते सरळ सेवेच्या माध्यमातून भरले जाणार आहेत. आणि प्रमोशनची त्रेचाळीस असे एकूण एकशे सदुसष्ट पदं, तर यांची टक्केवारी बघितली तर ऐंशी टक्के जवळपास रिक्त पदं आपल्याला पाहायला भेटतात. आता शेवटी जे आहे ते कृषी सहाय्यक, याला ॲग्रिकल्चर डिप्लोमा लागतो कमीत कमी. आता मंजूर पदं चारशे त्रेसष्ट आहेत. बघा आपण आता कृषी सेवकची जी एक्झाम दिलेली आहे त्याच्यापेक्षा कितीतरी एक चांगली अपॉर्च्युनिटी आपल्याला या ठिकाणी आहे. चारशे त्रेसष्ट पदं आहेत, सरळ सेवेतून एक्झाम थ्रू भरले जाणार आहेत. पदोन्नतीतून म्हणजे प्रमोशन एकशे चोपन्न, नंतर एकोणीसशे सहाशे सतरा पदं आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं भरलेली तीनशे एक्क्याऐंशी पदं आहेत आणि प्रमोशनची एकशे बावीस आणि एकूण पाचशे तीन आहेत असे. तर आता भरणार किती आहेत कृषी सहाय्यक रिकामे जे आहेत ते ब्याऐंशी पद आहेत, लक्षात ठेवा. आणि पदोन्नतीतून म्हणजे प्रमोशन बत्तीस असे एकशे चौदा पदं भरली जाणार आहेत. ते जवळपास अठरा टक्के रिकामी पदं आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं या ठिकाणी तर आपल्याला चान्स जो आहे तो चारशे चौऱ्याहत्तर सॉरी चारशे त्र्याहत्तर पदांचा आहे. जर तुम्ही कृषी सहाय्यक असाल सॉरी जर तुम्ही ॲग्रिकल्चर डिप्लोमा पास आउट असाल तर तुम्हाला ब्याऐंशी पदासाठी तुम्ही एलिजिबल आहात. जर डिग्री पास आउट असाल तर तुम्हाला एकशे चोवीस पदांसाठी एलिजिबल आहात रिस्पेक्टिव्ह डिग्रीमध्ये डिसिप्लिनमध्ये. एस आर एसाठी एकोणऐंशी पदं आहेत आणि असिस्टंट प्रोफेसर सहाय्यक प्राध्यापकची एकशे अठ्ठ्याऐंशी पदं आहेत. तर एक चांगली अपॉर्च्युनिटी आपण म्हणू शकतो. चारशे त्र्याहत्तर पदं जवळपास येत्या काही कालावधीमध्ये भरले जाणार आहेत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये. तर अशी एकूण चौदाशे ब्याण्णव पदं आहेत, त्यापैकी आपल्याला सरळ सेवेला एक हजार आठ मंजूर आहेत. तर चारशे त्र्याहत्तर पदं हा एक खूप मोठा आकडा आहे. जवळपास चव्वेचाळीस पॉईंट छत्तीस टक्के रिक्त जागा आहे. तर हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीबद्दल झालेलं आहे. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यामध्ये पण काही रिक्त पदांची जर सद्यस्थिती आपण पाहिली तर त्यामध्ये पण आपल्याला बऱ्याचशा जागा रिक्त दिसता पाहायला भेटतात. त्या पदांचा तपशील आपण खालीलप्रमाणे बघूया. आता अशिक्षक वर्ग जो आहे म्हणजेच आपण त्याला असिस्टंट प्रोफेसर म्हणूया. मंजूर तीनशे शहात्तर पदं आहेत, त्यातले प्रमोशन दोनशे त्र्याहत्तर असे एकूण सहाशे एकोणपन्नास पदं आहेत, लक्षात ठेवा. मग त्यातली भरलेली पदं किती आहेत? एकशे नव्याण्णव सरळ सेवेतून भरले आणि प्रमोशन एकशे पंचेचाळीस. आता राहिलेत किती, ह्या रिक्त पदांवरती आपण फोकस केला पाहिजे. एकशे सत्याहत्तर असिस्टंट प्रोफेसर शिल्लक आहेत आणि प्रमोशनचे एकशे अठ्ठावीस असे टो एकूण तीनशे पाच पदं हे असिस्टंट प्रोफेसर आहेत. त्याच्या व्यतिरिक्त अशिक्षकेतर कर्मचारी जर म्हटलं आपण तर त्याची जवळपास सोळा पदं मंजूर आहेत, प्रमोशनचे एकोणावीस असे एकूण पस्तीस पदं मंजूर आहेत, मंजूर पदसंख्या आहे. भरलेले अकरा सरळ सेवेतून भरलेत, पदोन्नतीतून अकरा असे एकूण बावीस भरलेत. तर आपण रिक्त पदांवरती फोकस करूया, पाच सरळ सेवेतून आणि प्रमोशन आठ, म्हणजे रिक्त पदांचा फक्त सरळ सेवेचा मोस्टली आपण विचार करूया, कारण त्यामध्ये आपल्याला चान्सेस आहेत. आणि एकूण असे तेरा पदं आहेत. आता जर आपण बघितलं गट ब म्हणजे एस आर ए जवळपास यामध्ये दिलेले आहेत गट क, नंतर गट ब आहे, गट क आणि गट ड. ड मध्ये शिपाई वगैरे असेल, मेजरर वगैरे असतील, पर्यवेक्षक वगैरे सगळे येत असतात. तर आता ह्या डिटेल पदांचा आपण आढावा जो असेल नेक्स्ट स्लाइडमध्ये घेऊया, अ ब क नुसार म्हणजे वेगवेगळ्या श्रेणीनुसार. त्या तत्पूर्वी बघा हे जे ड आहे यामध्ये शिपाई वगैरे येतात, ह्या या पदांसाठी सुद्धा आपण इलिजिबल आहोत, पण आपण गट अ ब क याचा विचार करूया. आता पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये सहाय्यक प्राध्यापक, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, नंतर कनिष्ठ संशोधन सहाय्यक, कृषी सहाय्यक यांचा विचार आपण करणार आहोत. मंजूर पदसंख्या बघा दोनशे सोळा आहे असिस्टंट प्रोफेसरची, त्यामधले आपण फक्त सरळ सेवेचा विचार करूया, प्रमोशनचा नको विचार करायला. भरलेली पदे एकशे अडतीस आहेत आणि आता रिक्त पदे अठ्ठ्याहत्तर आहेत, म्हणजेच अठ्ठ्याहत्तर पदे हे सरळ सेवेतून आपली भरली जाणार आहेत पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये, आणि प्रमोशनचे सत्याहत्तर असे एकशे पंचावन्न पदं आहेत. त्यानंतर वरिष्ठ संशोधन सहाय्यकचे त्र्याऐंशी मंजूर आहेत सरळ सेवेतून, त्यातली पंचवीस भरलेले आहेत आणि रिक्त जे आहे ते अठ्ठावन्न पदे हे रिक्त आहेत. आणि पदोन्नतीतून एक एक्स्ट्रा पद भरलेलं आहे प्रमोशनमधून, असे सत्तावन्न पद आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर आपण सध्या सरळ सेवेचा फक्त विचार करतोय, जे एक्झाम थ्रू भरले जाणार आहेत किंवा इंटरव्ह्यू थ्रू. जे प्रमोशनचे आहेत त्याचा आपल्याला काही फायदा होणार नाहीये. त्याच्यानंतर आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे जे आर ए. आता जे जे आर ए आहे त्यामध्ये बघा एकाहत्तर पदं आहेत मंजूर, त्यामधले सरळ सेवेने सतरा भरलेले आहेत आणि आता रिक्त पद आहेत चोपन्न, म्हणजे चोपन्न जे आर ए भरणार आहेत. असे एकूण त्र्याण्णव पदं आहेत. तुम्ही म्हणाल की मग एक्झॅक्टली एवढेच आहेत का, हे वाढू पण शकतात, लक्षात ठेवा. कसं काय, कारण हे जे जे आर ए आहेत ते समजा जर सरळ सेवेतून जर भरलेली असतील पदं सतरा, आणि हे आता प्रोमो आता यांचं जे सिलेक्शन असेल परत सरळ सेवेतून नाही होणार, हे प्रमोशन वरती जाणार, म्हणजे हे बासष्ट मध्ये एस आर ए मध्ये येणार, एस आर ए परत एपी मध्ये जाऊ शकतात ऐंशी. त्यामुळे या जागा ज्या आहेत, बरोबर, या जागा वाढण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा, तेव्हा जागा वाढू शकतात. ओके, त्याच्या त्यानंतर आहे कृषी सहाय्यक, याची जवळपास दोनशे पंच्याहत्तर पदं मंजूर आहेत आणि भरलेली पदं दोनशे पाच आहेत आणि रिक्त पदं जे आहेत ते सत्तर आहेत. म्हणजे जवळपास महा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये दोनशे साठ पदं हे रिक्त आहेत, ज्यांना की आपण एक्झाम थ्रू इलिजिबल आहोत. आता सांगितलं तुम्हाला सा जे प्राध्यापक असेल, सहाय्यक प्राध्यापक, त्याला P H D, M S C, NET सांगितलेलं आहे, ए पी इंडेक्स वगैरे. एस आर एसाठी याला एम एस सी लागते रिस्पेक्टिव्ह सब्जेक्ट, जे आर एसाठी रिस्पेक्टिव्ह डिसिप्लिनमध्ये डिग्री लागते तुमची, आणि कृषी सहाय्यकसाठी मिनिमम डिप्लोमा हा लागत असतो. तर अशा पद्धतीने ही काही रिक्त पदं येत्या काळात भरली जाणार आहेत. हे महा डॉक्टर पंजाबराव कृषी देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाची सद्यस्थिती स्थिती आपण बघितलेली आहे. आता डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या पदांचा तपशील आपण पाहणार आहोत. जर बघितलं यामध्ये मंजूर पद जे आहेत सरळ सेवेतून किती मंजूर आहेत, किती भरलेत आणि किती रिक्त आहेत याचा विचार करूया आपण, कारण का प्रमोशनचा आपण जास्त विचार करून तितकासा फायदा आपल्याला होणार नाहीये. आता सहाय्यक प्राध्यापक जर बघितलं आपण एकशे चौसष्ट पदं मंजूर होते, त्यामधले भरलेले नव्याण्णव आहेत आणि पासष्ट हे रिकामे आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे सध्या हे रिक्त पद इतकं आहेत, हे वाढू पण शकतात, कारण हे प्रमोशनमध्ये असोसिएट वगैरे होऊ शकतात, असिस्टंटचे असोसिएट होऊ शकतात, मग भविष्यात हे पद अजून वाढू शकतात. म्हणजे मंजूर पद किती आहेत बघा, मंजूर पदावरती तुम्ही फोकस करा, जेवढे मंजूर आहेत ते महत्वाचे आहेत, कारण सध्या रिटायरमेंट वगैरे आपण खूप पाहतोय, त्याच्यामुळे वेकन्सीज ह्या वाढतच चाललेत. रिक्त जरी पासष्ट असले तरी हे भविष्यात वाढण्याची शक्यता आहे येत्या काही कालावधीमध्ये, म्हणून मंजूर पदांचा तपशील खूप महत्वाचा आहे. त्यानंतर आहे वरिष्ठ संशोधन सहाय्यक, यामध्ये चोवीस पदं मंजूर आहेत, म्हणजे एस आर ए चोवीस आहेत दापोली युनिव्हर्सिटीमध्ये, त्यातले बारा भरलेले आहेत आणि बारा रिकामे आहेत, सध्या रिक्त आहेत ते. नंतर जे आर ए म्हणतो आपण त्याला, कनिष्ठ संशोधन सहाय्यक, हे एकोणीस मंजूर आहेत, त्यातले सतरा भरलेले आहेत, सध्या दोनच रिक्त आहेत. आणि कृषी सहाय्यक यामध्ये एकशे सहा पदं आहेत, त्यामधले पंच्याऐंशी भरलेले आहेत आणि एकवीस रिक्त जागा आहेत. तसं जर पाहिलं आपण दापोली विद्यापीठामध्ये जास्त काही रिक्त जागा आपल्याला इथं पाहायला भेटत नाहीत, लक्षात असू द्या तुमच्या. जर एकूण जागा पाहिल्या प्रमोशनच्या आणि याच्या सरळ सेवेच्या, तर टोटल सत्याहत्तर रिक्त जागा आहेत असिस्टंट प्रोफेसरच्या. त्याच्यानंतर एस आर एच्या तेरा आहेत आणि कनिष्ठ संशोधन सहाय्यकच्या आठ आणि कृषी सहाय्यकच्या तेवीस आहेत. तर सध्या तुम्ही या सरळ सेवेचाच विचार करा, जे काही पासष्ट पदं आहेत, बारा आहेत, दोन आहेत आणि एकवीस, या पदांचा विचार करा, कारण सध्या हे पद महत्वाचे आहेत जे की येत्या काळात भरले जाणार आहेत. आणि हे जे पद आहेत सत्याहत्तर वगैरे, हे एकूण पद हे प्रमोशनचे पण त्यामध्ये ॲडिशनल आहेत. त्यानंतर आहे शेवटी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीमध्ये किती पदं आहेत आपण आता बघणार आहोत. आता सहाय्यक प्राध्यापक जर बघितलं आपण, मंजूर पदं आहेत एकशे पाच बासष्ट, त्यामधली भरलेली पदं आहेत त्र्याऐंशी आणि रिक्त पदं आहेत एकोण एकोणऐंशी, लक्षात ठेवा. तर जे रिक्त पदं आहेत त्याच्यावरती आपण फोकस करूया, ते पण सरळ सेवेतून जे रिक्त पदं भरली जाणार आहेत, सेकंड वन प्रमोशनचे आहेत, त्याच्यावरती आपण जास्त विचार करायला नको. त्यानंतर आहे एस आर ए, त्रेचाळीस मंजूर पदं आहेत, त्यापैकी अठरा भरलेली आहेत आणि पंचवीस एस आर ए हे रिक्त पदं आहेत. त्यानंतर आहे जे आर ए, यामध्ये जे आर ए सदोतीस पदं आहेत, दोनच पदं फक्त भरलेले आहेत, म्हणजे पस्तीस पदं हे जे आर एचे रिक्त आहेत, लक्षात ठेवा. आणि कृषी सहाय्यक जे आहे त्यांचे दोनशे पंधरा पदं आहेत, म्हणजे कृषी सहाय्यक म्हणतो आपण त्यांना, गट क मध्ये येतात. भरलेली पदं चौऱ्याण्णव आहेत यापैकी आणि एकशे एकवीस पदं हे रिक्त आहेत. म्हणजे आपण पर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीमध्ये बघू शकतो की दोनशे साठ पदं हे रिकामे आहेत. तर या इतक्याशा पदामध्ये आपण इलिजिबल आहोत, जसं की सहाय्यक प्राध्यापक, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, कनिष्ठ संशोधन सहाय्यक आणि कृषी सहाय्यक, म्हणजे दोनशे साठ पदासाठी आपण अर्ज करू शकतो यामध्ये. आता ते जागा कमी होऊ शकतात डिपार्टमेंट वाईज, जसं की ॲग्रोनॉमी असेल, एम एस सी तर तो ॲग्रोनॉमीसाठीच एलिजिबल आहे, त्याच्यामुळे ह्या जागा कमी जास्त होऊ शकतात. पण जर आपण बघितलं जवळपास बऱ्याचशा जागा ह्या रिकाम्या आहेत आणि येत्या काही कालावधीमध्ये ह्या भरण्याची शक्यता आहे. त्यामुळे एक मोठी अपॉर्च्युनिटी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तर या याची एक्झाम कशी होईल, एक्झामचा पॅटर्न काय असेल, यावरती एक आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया. तर मला वाटतं इथपर्यंत सगळ्यांना ही माहिती कळालेली असेल. धन्यवाद.